वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चांदवड येथील होळकर वाडा येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार श्री गिरीश महाजन साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच महाराज श्रीमंत शिवाजीराव होळकर, युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर, शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादा भुसे साहेब, पणन मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार रावल साहेब, आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर, आमदार सुचित्राताई वाघ, आमदार श्री दिलीप काका बनकर, आमदार श्री नितीन पवार, भाऊसाहेब चौधरी, जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ, सुनील बच्छाव, निलेश कचवे सर, प्रथम नगराध्यक्ष भूषण कासलीवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष चांदवड मनोज शिंदे, भाजप तालुका अध्यक्ष वडनेर भैरव संदीप काळे, भाजप तालुका अध्यक्ष देवळा किशोर आहेर, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष रघुनाथ आहेर, शिवसेना तालुका प्रमुख निलेश ढके यांच्यासह मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुनील गांगुर्डे, चांदवड. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.